निवडणुका अनेक होतात, मग ती लोकसभेची असो किंवा विधानसभेची किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा गाव पातळीवरची. निवडणुका झाल्यानंतर मतमोजणीपूर्वी अनेक ठिकाणी कोण निवडून येईल याच्या पैजा लागतात. काही जण पैशांच्या स्वरूपात, काही जण फोर व्हीलर, टू व्हीलर अशा स्वरूपात पैजा लावतात, तर काही बहाद्दर थेट जमिनीचीही पैज कोण निवडून येणार याबाबत लावतात. मात्र जत तालुक्यातील वाळेखिंडी येथे एका अनोख्या पैजेची चर्चा रंगली आहे आणि ही पैज आहे पर्यावरणपूरक अशा 51 झाडांच्या वृक्षारोपणाची, पैजेच्या झाडाची. याचीच चर्चा सांगली जिल्ह्यात सुरू आहे. झालं असं की सध्या सांगली लोकसभा निवडणुकीचं मतदान झालेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यात सर्वत्र खासदार संजय पाटील विजयी होणार की विशाल पाटील याबाबत पैजा लागलेले आहेत. या पैजांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. तर काहींनी पैज लावू म्हणून लावली त्यांच्यावर पोलीस ठाण्यात सुद्धा गुन्हे दाखल झाले आहेत. याची चर्चा सर्वत्र सुरू असतानाच वाळेखिंडीमध्ये अनोखी पैज लागली आहे आणि त्याला नावसुद्धा देण्यात आले आहे, पैजेचे झाड. वास्तविक जत तालुका हा दुष्काळी भाग आहे. पाण्याचे दुर्भिक्ष असताना वाळेखिंडीत मात्र तरुणांनी एकत्रित येत वृक्षसंवर्धनाचा नारा दिला. त्यांच्या या अनोख्या उपक्रमाला गावातील अनेकांनी साथ दिली. यासाठी अपूर्वा फाउंडेशनच्या वतीने गेल्या वर्षभरापासून वृक्ष लागवडीच्या चळवळीला गती दिली. वृक्ष संवर्धन करण्यासाठी केवळ फोटो सेशन होऊ नये याची दक्षता घेत काहींचा वाढदिवस असेल तर कोणाचे लग्न, तर कोणाच्या बाळाच्या जन्मानिमित्त, तर काहींच्या स्मरणार्थ अशा अनेक कार्यक्रमातून वृक्ष लागवड केली. यामुळे वृक्षारोपण केलेल्या झाडांचे संवर्धन अत्यंत चांगल्या प्रकारे झाले असून सध्या गावात 500 झाडे दिमाखात उभी आहेत. आता सर्वत्र चर्चा सुरू आहे ती लोकसभेला विजयी कोण होणार याची. वाळेखिंडीत याबाबतही एक अनोखी पैज लागली आहे. गावात 51 झाडाची वृक्ष लागवड करणे अशी पैज लागली आहे. पैज कोणीही जिंकली तर या झाडांचे वर्षभर संवर्धन करण्याची जबाबदारी ज्याची त्याची असणार आहे. ही पैज अपूर्वा फाउंडेशनचे तात्यासो शिंदे व उद्योजक महादेव हिंगमिरे या दोघात लागली आहे.